नमस्कार मंडळी, तर आज आलो होतो झाडीतल्या महादेवाला. बऱ्याच दिवसानंतर आता श्रावण महिना चालू झालेला आहे, त्याच्यामुळं वाटलं चला भोलेबाबाचं दर्शन घेऊ. अंबडपासून 3-4 किलोमीटरच्या अंतरास झाडीतला महादेव आहे, स्वयंभू महादेव मंदिर आहे. तुम्ही जर अंबडला येणार असाल तर मच्छोदरी देवी आणि या झाडीतल्या महादेवाला नक्की भेट द्या. थोडं डोक्यावर पाऊस पडत होता, म्हणलं चला, पाऊस चालू होता पण दर्शन पण घ्यायचं होतं, म्हणलं चला इथं आलं तर सगळं मस्त वातावरण आहे. बायको पण म्हणली होती मला घेऊन चला, पण पाऊस चालू आहे, म्हणलं पडली गिडली तर त्याच्यामुळे डोक्याला ताण होऊन जाईल. पण इथं पाऊस चालू आहे तरी पण भक्तगण दर्शनासाठी येते. पुढं नंदीची भव्य मूर्ती आहे बघा. आता लोक येत जात राहतात, हारे येते घेऊन येते. साफसफाईचं पण काम चालू आहे. आणि तुम्हाला दक्षिणा पण द्यायची असली तुम्ही देऊ शकता. इथं स्वयंभू महादेव मंदिर आहे. मोटरसायकल घेऊन आलो होतो, थोडं गाडीने परेशान केलं, पण म्हणलं पाऊस चालू होता तरी पण पूजेने नाही डोक्याला लावलं बामा, भारी वाटतं ना. लावलं तिथं, म्हणलं आता काय करा, खाली दर्शन घ्या आणि तसं डोंगरावर जा. बघा पाऊस चालू आहे बाहेर, केस पहा मग कसे ओल्ले झालेले, थोडा भंडारा पण लागला इथं, पण भारी वाटतंय. आता बघा तुम्ही बाहेर नंदी आहे, वातावरण पण सगळं थंड झालेलं आहे. आतमध्ये महादेवाची चांगली पिंड आहे, स्वयंभू महादेव मंदिर आहे अंबडचं. मस्त वातावरण आहे बाहेर. लोकांची पावसातसुद्धा ये जाय चालूच आहे. म्हणलं वाटलं चला एक व्हिडिओ घेऊन टाका नंदीचा. बाहेर नंदी आहे, आतमध्ये महादेव आहे. लय भारी वाटलं पण येऊन. तुम्ही पण येणार असाल तर या. पावसाचं काही मनात घेऊ नका, पाऊस येतच राहणार आहे, पावसाळा चालू आहे ना आता, त्याच्यामुळं मित्राने मी आलतो. बघा कसं वातावरण आहे, सामाजिक वनीकरणनी हे झाडं सगळे लावलेले, लय भारी वाटलं. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा.